नमस्कार सर्वांना आजच्या व्हिडिओमध्ये इंजिनिअरिंग कॉलेज पदभरती जाहिरात पाहणार आहोत सन्मार्ग शिक्षण संस्था मधुकरराव पांडव कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग भिलेवाडा भंडारा ईमेल ॲड्रेस वेबसाईट संकेतस्थळ दिले आहे वॉक इन इंटरव्ह्यू प्रत्यक्ष मुलाखत फॉर अकॅदमिक इयर टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह टू टू थाउजंड ट्वेंटी सिक्स रिक्तपदाचा तपशील या रकान्यात दिला आहे सिरियल नंबर वन नेमा पोस्ट प्रोफेसर ऑब्लिक असोसिएट प्रोफेसर ऑब्लिक असिस्टंट प्रोफेसर तर सिरियल नंबर एक ते दहामध्ये आपण पाहणार आहोत पदभरती डिपार्टमेंट आहे पहिले डिपार्टमेंट कॉम्प्युटर इंजिनिअरिंग ऑब्लिक कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग ऑब्लिक ए आय अँड डी एस नंबर ऑफ पोस्ट एकूण सात जागा भरण्यात येत आहे अनुक्रमांक एकसाठी क्वालिफिकेशन आहे शैक्षणिक पात्रता पी एच डी ऑब्लिक एम टेक ऑब्लिक बी कॉम्प्युटर इंजिनियरिंग ऑब्लिक कॉम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग ऑब्लिक ए आय अँड डी एस त्यानंतर आहे दोन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग एकूण सात जागा भरण्यात येत आहे शैक्षणिक पात्रता पी एच डी ऑब्लिक एम टेक ऑब्लिक बी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग त्यानंतर आहे तिसऱ्या क्रमांकाचे डिपार्टमेंट मेकॅनिकल इंजिनिअरिंग एकूण सात जागा भरण्यात येत आहे शैक्षणिक पात्रता पी एच डी ऑब्लिक एम टेक ऑब्लिक बी मेकॅनिकल इंजिनिअरिंग त्यानंतर आहे डिपार्टमेंट सिव्हिल इंजिनिअरिंग एकूण सात जागा भरण्यात येत आहे शैक्षणिक पात्रता पी एच डी ऑब्लिक एम टेक ऑब्लिक बी सिव्हिल इंजिनिअरिंग त्यानंतरची डिपार्टमेंट आहे इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग एकूण सात जागा भरण्यात येत आहे शैक्षणिक पात्रता पी एच डी ऑब्लिक एम टेक ऑब्लिक बी इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग त्यानंतरचे डिपार्टमेंट आहे अप्लाइड सायन्स अँड ह्युमॅनिटीज एकूण तीन जागा भरण्यात येत आहे शैक्षणिक पात्रता एम एस सी मॅथमॅटिक्स विथ फस्ट क्लास त्यानंतर आहे एम एस सी केमिस्ट्री विथ फर्स्ट क्लास तीन जागा भरण्यात येत आहे केमिस्ट्री विषयाच्या त्यानंतर आहे एम एस सी फिजिक्स विथ फस्ट क्लास फिजिक्स विषयाच्या तीन जागा भरण्यात येत आहे त्यानंतर आहे विषय एम ए इंग्लिश विथ फर्स्ट क्लास तीन जागा भरण्यात येत आहे पी एच डी ऑर एम बी एकूण पाच जागा भरण्यात येत आहे त्यानंतर आहे खाली सिरियल नंबर वन ऑफ पोस्ट लायब्ररीयन डिपार्टमेंट लायब्ररी नंबर ऑफ पोस्ट एकूण दोन जागा भरण्यात येत आहे क्वालिफिकेशन एम लिप त्यानंतर आहे सिरियल नंबर टू ऑफ पोस्ट लायब्ररी असिस्टंट डिपार्टमेंट लायब्ररी एकूण दोन जागा भरण्यात येत आहे क्वालिफिकेशन बिलिप त्यानंतर आहे सिरियल नंबर थ्री ऑफ पोस्ट लॅब असिस्टंट प्रयोगशाळा सहायक डिपार्टमेंट आहे कॉम्प्युटर इंजिनिअरिंग ऑब्लिक इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग ऑब्लिक मेकॅनिकल इंजिनिअरिंग ऑब्लिक सिव्हिल इंजिनिअरिंग ऑब्लिक इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन नंबर ऑफ पोस्ट एकूण वीस जागा भरण्यात येत आहे लॅब असिस्टंट या पदाच्या शैक्षणिक पात्रता डिप्लोमा इन पॉलिटेक्निक विथ रिस्पेक्टिव स्ट्रीम्स ऑर आय टी आय त्यानंतर खाली आहे श्री शरदचंद्र पवार पॉलिटेक्निक भिलेवाडा भंडारा सिरियल नंबर वन निमा पोस्ट प्रिन्सिपल नंबर ऑफ पोस्ट एक जागा भरना है क्वालिफिकेशन पी एच डी अब्लिक एम टेकर है सीरियल नंबर टू असिस्टंट प्रोफेसर डिपार्टमेंट इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग पांच जागा भरना शैक्षणिक पात्रता एम टेक बीनतर है मेकैनिकल इंजिनिअरिंग एकूण पांच जागा भरना शैक्षणिक पात्रता एम टेक बीनतर है कॉम्प्यूटर इंजिनिअरिंग एकूण पांच जागा भरना शैक्षणिक पात्रता एम टेक बीनतर है डिपार्टमेंट इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग एकूण पाच जागा भरण्यात येत आहे शैक्षणिक पात्रता टेक अब्लिक बी इन्फॉर्मेशन सूचना नोट क्वालिफिकेशन ॲज पर ए आय सी टी अब्लिक डी टी अब्लिक आर टी एम एन यू अब्लिक एम एस बी टी नॉर सॅलरी कॉमिश्युरेट विथ क्वालिफिकेशन अँड एक्सपिरियन्स त्यानंतर आहे मुद्दा क्रमांक एक इंटरेस्टेड कॅन्डिडेट शूड सबमिट बायोडाटा विथ relevant document एंड टू पासपोर्ट साइज फोटोग्राफ इन हार्ड कॉपीज ऑन or बिफोर 6 October 2025 up to 5 अप in administration block of इन एडमिनिस्ट्रेशन ब्लॉक ऑफ एम पी ई भिलेवाड़ा भंडारा आल्सोमेल हाई मेल ऐड्रेस हाँ दिला उमेदवार सूचना दी है जे क्वालिफिकेशन जी है शैक्षणिक पात्रता ही ए आई सी टी डी टी अब्लिक आर टी एम एन्यू अब्लिक एम एस बी टी नॉर्म्सनुसार राहणार आहे सॅलरी मिळणार आहे आणि चांगले वेतन या ठिकाणी मिळणार आहे इच्छुक उमेदवारांनी आपला बायोडाटा तसेच संबंधित शैक्षणिक डॉक्युमेंट आणि दोन पासपोर्ट साईज फोटोग्राफ हार्ड कॉपीज पाठवायचे आहे सहा तारखेपर्यंत किंवा सहा तारखेच्या आत म्हणजे सहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसच्या आत सायंकाळी पाच वाजेपर्यंत पाठवायचे आहे आणि हा ॲडमिनिस्ट्रेशन ब्लॉक ऑफ एम पी सी ओई भिलेवाडा भंडारा हा ॲड्रेस आहे यावरती पाठवायचा आहे किंवा ईमेल करायचा आहे सेक्रेटरी सनमार्क शिक्षण संस्था नागपूर